नमस्कार, Durga's recipeमध्ये तुमच्या सर्वांचे स्वागत करते आणि पुढील रेसिपीला सुरुवात करते. तर इथे मी 3 मध्यम आकाराचे कांदे व एक खोबऱ्याचा तुकडा मस्त असा ठेचून घेतलेला आहे. आता गॅसवर जाळी ठेवून हे सर्व मी भाजून घेणार आहे. तर तुम्ही बघू शकता अशा प्रकारे हे सर्व आपल्याला भाजून घ्यायचं आहे. छान असं लालसर होईपर्यंत जळणार नाही याची काळजी घ्या. आणि खोबरं भाजून झालं की लगेच हे एका डिशमध्ये काढून घ्यायचं आहे आणि नंतर कांदे आपल्याला मस्त असे भाजून घ्यायचे आहेत. तर मी खोबरं काढून कांदे छान असे भाजेपर्यंत भाजून घेतलेत व गॅस बंद करून हे काढून घेतलेले आहेत. आता एका मिक्सरच्या भांड्यामध्ये याचे तुकडे करून याची पेस्ट तयार करून घ्यायची आहे. तर पेस्ट करताना थोडं पाणी घालून घ्यायचं आहे, जेणेकरून पेस्ट आपली मस्त अशी एकदम बारीक अशी होईल. तर तुम्ही बघू शकता अशा प्रकारे पेस्ट आपली तयार आहे. तर आता कढईमध्ये तेल घालून घ्यायचं आहे. जिरं, मोहरी व तेजपत्ता यामध्ये घालून अद्रक लसूणची पेस्ट घालून घ्यायची आहे. छान अशी लालसर होईपर्यंत हे सर्व परतून झालं की जे आपण मिश्रण तयार करून ठेवलं होतं ते यामध्ये घालून घ्यायचं आहे. मिश्रण थोडं तेल सोडायला लागलं की यामध्ये लाल मिरची पावडर, हळद, गरम मसाला, धनेपूड आणि किचन किंग मसाला किंवा कोणताही भाजीचा मसाला घालून घ्यायचा आहे आणि मस्त असं हे शिजवून घ्यायचं आहे. भाजीला छान असा कलर येण्यासाठी मी काश्मीरी लाल मिरची पावडरचा वापर केलेला आहे आणि थोडं पाणी घालून हे मिश्रण झाकून ठेवायचं आहे आणि झाकण काढून यावर कोथिंबीर घालून घ्यायची आहे आणि थोडं हे तेल सुटेपर्यंत शिजवून घ्यायचं आहे. तोपर्यंत एका भांड्यामध्ये पातेल्यामध्ये पाणी ठेवायचं आहे तापायला आणि ते पाणी यामध्ये घालून घ्यायचं आहे. तर भाजीला गरम पाणीच वापरायचं आहे, जेणेकरून भाजीला छान अशी चव येते. तर आता यामध्ये मीठ घालून मस्त अशी भाजी उकळून घेऊयात आणि छान असे तरी पण भाजीला येऊन जाईल. तर आता भाजीला उकळी सुटली की यामध्ये शेव घालून घ्यायची आहे आणि मस्त अशी उकळी येईपर्यंत ही शेव आपल्याला उकळून घ्यायची आहे आणि मस्त अशी आपली भाजी तयार आहे. तुम्ही बघू शकता खूप अशी छान भाजी लागते आणि शेवभाजी म्हटलं की ज्वारीची भाकर तर झालीच पाहिजे. तर मी मस्त अशी ज्वारीची भाकर करून घेतली आहे. तुमची पण भाकरी अशीच फुगते का? कमेंट करून नक्की सांगा. चला तर मग भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये. नमस्कार.